राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
प्रथमतः मी स्वाभिमानी आघाडीचा अर्थ सांगतो. ज्याला मान, सन्मान, अभिमान ही एकत्र घेऊन येणार ही आघाडी म्हणजे सर्वसामान्यांची ही आघाडी आहे. BSP आहे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे आणि MIM पक्ष आहे, RPI आहे. असे अजून जे येणार आहेत पत्रकार परिषद, अजून हे रिपब्लिकन सेनासुद्धा आहे. ह्याच्यानंतर अजूनसुद्धा ज्यादा जे पक्ष येणार आहेत त्यांचीसुद्धा ही स्वाभिमानी आघाडी आहे. बाकीच्या पक्षाबरोबर आमची चर्चा ही चालू आहे स्वाभिमानी आघाडीमध्ये येण्यासाठी.
पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, जे काय केवळवाणं म्हणजे किळसवाणं राजकारण आहे, ह्याच्यात काही स्वाभिमानी लोक पण आहेत, ते गरपटले जाते. तर महिला सबलीकरण आहे, विकासाचे मुद्दे आहेत, सडक, पाणी, शाळा ही बेसिक सुविधा अजून ग्रामीण भागात पोचलेली नाही. त्यामुळं त्या बेसिक सुविधा लोकांपर्यंत पोचावा आणि लोकांचं राहणीमान सुबल व्हावं, दळणवळण साधनं सुबक व्हावं, यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता तुमच्या सोबत जे वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत इच्छुक, ते असे का म्हणजे उभं राहण्यासाठी सक्षम असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, सक्षम याचा अर्थ काही भांडवलशाही, कारखानशाही, पैसेवाल्याने असं मांडलं आहे की तो माणूस 15 ते 20 लाख रुपये मार्केटला घालेल का, असाच याचा अर्थ सक्षम. पण स्वाभिमानी आघाडीचा सक्षम अर्थ असाच आहे, ज्यानं अर्ज भरला तो माघारी न घेणं आणि जनतेच्या समस्यांना सामोरे जाणं हा स्वाभिमानी आघाडीचा उभं राहण्याचा हा हेतू आहे. आणि आमच्यातले सर्व कार्यकर्ते तन, मन, धन, अर्थ हे सगळ्यांनिशी सक्षम आहेत, जनतेपर्यंत जाण्यासाठी प्रबळ आहेत.
लवकरच आम्ही जाहीर करणार आहे. सगळं अजून काय पक्ष आहेत त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे. त्या सर्वांना विचारात घेऊन योग्य वेळेस आम्ही त्या सगळ्या गोष्टी जागा वाटपाच्या आम्ही जाहीर करू.
युतीचा आघाडीचा जाहीरनामा आणि वचननामा काय असणार?
भारतीय संविधान हाच आमचा वचननामा आहे. कारण की भारतीय संविधानाने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर त्या अधिकाराचं म्हणजे कुठं तर उल्लंघन होतं की त्यांच्याकडून निवडून आल्यानंतर जी विकास व्हायला पाहिजे तो विकास ह्या सदस्याकडनं होत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय संविधानाचा हाच आमचा अजेंडा आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये जी संविधानानं अधिकार लोकांना दिलेला आहे ती खऱ्या अर्थानं आम्ही रुजवण्याचं काम करणार आहे.
आज तुमचं ही स्वाभिमानी गठबंधन जाहीर करताय ना,
हो, आज आमचं जे आहे
जाहीर आहे आमचं. आणि अजून काय छोटं मोठं पक्ष आहे की त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे, ती पण आमच्यात येणार आहे.
ते अजय ठोकळे यांनी जे का म्हणणं मांडलं त्यांचं की संविधान हेच आमचं जाहीरनामा असणार आहे, तर संविधानाप्रमाणे आज आपण बघतो की किती त्याचा आचरण त्या पद्धतीने होतं आहे निवडून आलेल्या पदाधिकाऱ्याकडून. तर आमचं एक भूमिका इथं असणार आहे की जो माणूस या ठिकाणी निवडून आमच्या स्वाभिमान विकास आघाडीमार्फत जाईल तर तो संविधानाला मानणारा, प्रस्थापिताविरुद्ध बंड करणारा, कारण पुन्हा पुन्हा तेच व्यक्ती निवडणुकीमध्ये उभा राहणे आणि निवडून येणे ही कुठंतरी खंडित झालं पाहिजे. नवीनाला, युवकांना, शिकलेल्यांना संधी मिळाली पाहिजे, हाही यातला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे विकास करत असताना आम्ही जे काही एक विकास स्वाभिमान आपला कुठेतरी स्वाभिमान जपला पाहिजे प्रत्येकाने आणि त्या पद्धतीतून समाजामध्ये कार्य झालं पाहिजे ही भूमिका घेऊन MIM पक्ष देखील या बॅरिस्टर ओवैसी साहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळात पोचवण्याचा प्रयत्न चालू आहे. आज ग्रामीणमध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जोमाने हा पक्ष त्या ठिकाणी उमेदवार उभा करत आहे आणि आपले पक्षाचे विचार त्याप्रमाणे आचार करण्याचा प्रयत्न करीत आहे. याही सांगोला तालुक्यामध्ये नक्कीच आम्ही स्वाभिमान विकास आघाडी असेल किंवा आमच्या समविचारी पक्षाच्या संदर्भातून आम्ही निर्णय घेऊन जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये MI मार्फत आम्ही उमेदवार देऊ.
RPI
वेळापूरला आमची सोलापूर जिल्ह्याची बैठक झाली. माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली. येणाऱ्या काळात पंचायत समिती व ZP ह्या कशा रीतीने लढायच्या ह्या विचारविनिमयासाठी काल आमची महत्त्वाची बैठक होती. त्या बैठकीत विषय असा झाला की आम्हाला आमच्या आता RPI आम्हाला ते कुठला पक्ष गृहीतच धरत नाही हो. ज्याच्या संग आमची युती आहे ती सुद्धा गृहीत धरत नाही. ती मतापुरता फक्त उपयोग करते. ते राजाभाऊन आम्हाला काल डेमो दिला, तुम्हाला जी योग्य वाटते कार्यकर्त्यांना ती योग्य करा, त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे आहे.
म्हणजे सांगोला.
छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेजी, राजर्षी शाहू महाराज या सगळ्यांची शपथ घेऊन, या महामानवांची शपथ घेऊन सांगतो की सांगोला तालुक्यातील सगळे पंचायत गण, महूद गट, जवळा आणि बाकीचे आजूबाजूचे पंचायत गण, पंचायत समित्या, जिल्हा परिषद चांगल्या ताकदीनं प्रस्थापिताला घाम फुटेल, त्याचं डिपॉझिट कसं जप्त होईल, आमचा उमेदवार कसा जिंकून येईल असं आमचं टार्गेट ठरलेलं आहे. आणि आम्हाला हा पैसा 100% पोच करणारा सामाजिक बांधव आहेत, त्यामुळं काही अडचण नाही. हे बघा, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आमची स्वतंत्र पक्ष आहे, बरोबर, स्वतंत्र आमची आघाडी आहे. एखाद्या पक्षाबरोबर त्या आपलं हित, जनतेचं हित जर साधक होत नसेल तर आपण त्या आघाडीला गरीब जनतेला, गरीब समाजाला नेऊन कशासाठी बांधायचं? काल नगरपालिकेला मंत्र्यांचं, ग्रामविकास मंत्र्यांचं हेलिकॉप्टर सांगोला तालुक्यामधनं धाड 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 करत जात होतं. ते हेलिकॉप्टर जनतेनं आपल्या झाडूनं, आपल्या मतदानाच्या या अधिकारानं ते हेलिकॉप्टर सांगोल्याच्या बाहेर माळशिरसला घालवलं. एवढी जनता ही सांगोला तालुक्यातील स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे. त्यामुळं इथून पुढं पैशाचं राजकारण सांगोला तालुक्यात चालणार नाही आणि जो पैशाचं राजकारण करेल त्याची अवस्था त्या हेलिकॉप्टर सारखीच होईल.
तुम्ही नगरपालिकेला सर्व जागा लढण्याचं असं आश्वासन दिलं होतं,
शेख.
हा,
अचानक तुमच्या एक पण उमेदवार रिंगणात कसं काय नव्हते आणि आता तुम्ही बोलताय
आता तुम्हाला सांगतो, नगरपालिकेला आम्ही सर्व जागा लढवणार असं आश्वासन दिलं, आम्ही लोकसुद्धा उभी केली, पण काही प्रस्थापित पक्षांनी त्यांना पैशाचं आमिष दाखवून दमदाटी करून त्यांना अर्ज माघारी घ्यावे लागले. बरोबर, 100% होणार नाही, त्याच्यासाठीच ही आघाडी आहे.
याच गोष्टी जर आता झाल्या तर
त्यावेळेला आमची आघाडी नव्हती, असं पुनर्परत काय होऊ नये ह्याच्यासाठी ही आघाडी आहे. त्यावेळेला हे पक्ष स्वतंत्र लढत होते, आता हे पक्ष स्वाभिमानी आघाडीखाली बांधले गेले, त्यामुळे हे पक्ष कोणालाही उद्या दीपक आबा असेल, उद्या शहाजी बापू असेल, उद्या बाबासाहेब असेल, अनिकेत असेल, हे कोणी जरी आम्हीच दिलं, मी 10 लाख देतो, 5 लाख देतो, तुला घर देतो, तुला रान देतो, हे आमचं सगळं जी मावळं आहे ती, हे आमचे सगळे जी सरदार आहे ती, ही कशालाही छत्रपती शिवाजी महाराजांचे हे सगळेच मावळे आहेत या स्वराज्यातले, हे कुठंही न हलण्यासाठी स्वाभिमानीसाठी इथं आले, त्यांना मान सन्मान न मिळाल्यामुळे स्वबळाचा नारा इथून पुढं.
स्वबळाचा नारा.
आणि नुसता सांगोल्यात नाही तर भाई गणपतराव देशमुख यांचं तत्व स्वाभिमानी आघाडी ही सगळ्या महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही. का यांची जागीरदारी आहे का तालुक्यामध्ये, का विकत घेतला यांनी हा तालुका?
स्वाभिमानी आघाडी जर आली तर पहिले विकास कामं कुठल्या ह्याच्यावर तुम्ही हे करणार, भर देणार?
कुठली कुठली विकास कामं असतील तुमची?
महत्वाचे?
रुरल एरिया डेव्हलपमेंट, शहर तर विकास होत असतोच, पण ग्रामीण भागातील बालकांचा, महिलांचा शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, हे सगळे विकास करणं गरजेचं आहे. आणि पहिला आमचं जे असेल की बाबा रोजगार हा सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे. जे दूध व्यावसायिक आहेत, दूध उत्पादक आहेत, कारखान्यामध्ये कामाला जाणारे आहेत, त्याचबरोबर सुतगिरणीमध्ये कामाला जाणारे आहेत, त्याचबरोबर काही भांडवलदारांनी स्वतःच्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी शिक्षण संस्था काढलेत, त्या शाळेवरती शिक्षक फुकट कामाला जात आहेत, त्यांची लेकराबाळांचं शिक्षण करता येत नाही. ह्याच्यासाठी स्वाभिमानी आघाडीमध्ये आज शिक्षकसुद्धा येत आहेत, त्यांची मुलंसुद्धा येत आहेत आणि सर्व हा तालुका इथून महाराष्ट्र नुसता हा सांगोला तालुक्यासाठी नाही आहे, ही सगळ्या महाराष्ट्रासाठी ही एक चिंगारी आहे, ही एक आग आहे. आणि ती सांगोला तालुक्यामध्ये डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांचा आशीर्वाद घेऊन सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा आम्ही विचार करतोय.
की शेकापमध्ये काम करत असताना आमच्या वडिलांनी पण त्यांचं पहिल्यापासून काम केलेलं, आम्ही केलं. आणि आमचं ज्या वेळेला आता जे त्यांनी जे सुरुवात आमच्यावर जे त्यांनी जे बाकीच्या काही गोष्टी आम्ही कधी अंमलात आणल्या नाहीत, त्यासाठी की आम्हाला वाटतंय की आम्ही परंपरेला जो पक्ष आहे त्यांनी कुठल्याही थोड्या खालच्या स्तराच्या लोकांना जर सामावून घेत नसेल तर आपल्याला हा पक्ष बदलला पाहिजे, ह्या भूमिकेनं आम्ही बदल केलेला आहे.
फुले शाहू आंबेडकर ह्या विचाराचा पक्ष आहे आणि हा पक्ष निश्चितपणे आम्ही पूर्णपणे ताकदीने पुढे नेऊ. आमच्यावर जेवढी जबाबदारी पक्षाने दिली तेवढी पूर्ण प्रामाणिकपणे आम्ही काम करू.
काम नाही. मोहोळसारख्या सिटीला ST stand सुद्धा नाही. इतकी जबरदस्त वाहतूक कोंडे तिथं खूप जातात
तिथनं.
हे सगळं घे, पूर्ण आलं पाहिजे.
आणि पूर्ण तिथं कुठलीही महिला सुरक्षित नाही. कुठलाही विषय त्यांनी फक्त ही पैसेवाल्याला 2 कोटी रुपये खर्च किंवा पंचायत समितीला 1 कोटी रुपये दी, ही अशी त्यांची भावना. बलाढ्य हे आर्थिक बलाढ्य, विकासाच्या कामाला बलाढ्य एकही नाही. आणि फक्त गाव भेट घरी जाऊन त्यांच्या रामराम घालणं, त्यांचे भेटणं हा बलाढ्य नाही किंवा त्यांचा विकास नाही. तुम्ही सर्वसामान्य पुढे जाताना त्यांना दिशा दाखवून द्या, मी काय करू शकतो. आम्ही सत्तेत नसताना सुद्धा केले, करून दाखवतोय. मोहोळ CCTV केलेले आहे, ST स्टँडचा मुद्दा आहे, सार्वजनिक भरपूर असे उपक्रम राबवलेले.
आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे, सांगोला तालुक्यामध्ये खवासपूर या ठिकाणी मुख्याध्यापक शाळेवर नसतात, तिथं प्रायव्हेट 5 ते 7 हजार रुपये पगारानं लेडीज कामाला तिथं ठेवले जातात. अशी एक घटना आहे सांगोला तालुक्यात. आजपर्यंत आपले हे आमदार आहेत, ह्या आमदारांचं लक्ष सांगोला तालुक्यातील प्राथमिक शाळेवरती नाही. गरीब वंचित समाजाची लेकरं त्या शाळेवर जातात, हा पहिला उदाहरण आहे. त्यामुळं प्राथमिक शाळेवरती लक्ष ठेवणं, शिक्षक येतो जातो, शिक्षकांच्या गरजा, त्या मुलांच्या गरजा, हे सुधारणं हे गरजेचं आहे. आणि प्रायव्हेट शाळामधली जी दुकानं आहेत ना यांची, पैसे घ्या ना ॲडमिशन द्या, पैसे घ्या ना ॲडमिशन द्या. अहो इथं 11वी 12वीला सुद्धा पैसे घेऊन मुलं पास केली जातात बोर्डावर. ही यांची पात्रता, यांच्या शाळेचा निकाल लागत नाही. त्यामुळं गुणवत्ता तालुक्यामध्ये आर्थिक गुणवत्ता, व्यावसायिक गुणवत्ता, डेव्हलपमेंट गुणवत्ता आणि राजकीय सुद्धा गुणवत्ता. आज राजकारणाची पातळी खालच्या ह्याला घसरलेली आहे. काल बघा कोणाची आई बहीण वगैरे ही ह्याच्यावरनी वातावरण चाललंय. त्यामुळं ह्या तालुका भाई गणपतराव देशमुख यांच्या तत्वाचा तालुका आहे, शांततेचा तालुका आहे. अशा पद्धतीनं हे राजकारण, समाजकारण अशाच पद्धतीनं
प्रस्तावित पक्षाकडून तुमच्या उमेदवारांना सेटलमेंटचं राजकारण जर कराय केलं तुमच्या उमेदवारासोबत चर्चा झाली तर त्या बाबतीत तुम्ही काय हमी देताल?
ऐका, जर केलं तर मागल्या वेळेला भाजप आणि शेकापला कसा सांगोला तालुक्याने झटका दिला तसाच स्वाभिमानी आघाडीला झटका बसेल, बरोबर. त्यामुळं स्वाभिमानी आघाडी त्यांचा अभिमान आणि स्वाभिमान कधीच विकत जाणार नाही. आम्ही 100% स्वतःच्या ताकदीवर, ते जर आमच्यासोबत आले, स्वाभिमानीमध्ये शेकाप येतो म्हणलं, स्वाभिमानीमध्ये शिवसेना येतो म्हणले, आबा स्वाभिमानी येतो म्हणले, त्यांना घेऊन आम्ही राजकारण करू, पण त्यांच्यात आम्ही जाणार नाही.
ठाम भूमिका.
ठाम भूमिका आहे.
ठीक आहे, धन्यवाद.